दिलीपसिंह भोसलेंचा भाजप प्रवेश झालेला आहे, याचा परिणाम आपल्याला काय पडू शकतो?
सध्याच्या काळात कोणी कुठं जावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे आणि कोण कुठं गेल्यामुळं राजकारणावरती त्याचा परिणाम होईल असं काही कधी घडत नसतं. शेवटी आम्ही लोकांमध्ये जाऊन नवीन त्या ठिकाणी तरुण कार्यकर्ते निर्माण करून आम्ही पुढे जाणार आहोत. ज्यावेळेला आम्ही राजकारणात आलो त्यावेळेला आम्ही कुठल्याही प्रकारचं फोडाफोडीचं राजकारण कधीही केलं नाही. जे प्रस्थापित होते त्यांची माणसं कधी या ठिकाणी आपल्याकडं या वगैरे असा कधीच विषय घेतला नाही. आपण नवीन माणसं तयार केली. तर बसलेले मग आता चेअरमन असतील, आप्पा असतील, डॉक्टर बाळासाहेब शिंदे सुद्धा असतील, दत्ताबापू थोडं नंतर आले, पण ही सगळी नवीन माणसं राजकारणात आलेली आहे, ती नवीन तयार झाली राजकारणात. नवीन माणसं पुन्हा तयार होतील, असं काही कोणी येण्या जाण्याने काही फार मोठा फरक पडत नाही.
काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटण मधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.